घरात भांडण झाल्यामुळे घर सोडलेल्या अभिषेक मल्लाप्पा हावळेकरने दुचाकी चोरी करण्यास सुरुवात केली. यासाठी त्याने यूट्यूबवर दुचाकी चालू करण्याची पद्धत आणि हँडल लॉक कसे तोडावे याबद्दल माहिती मिळवली. महामार्गलगतच्या दुचाकी चोरणाऱ्याला गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली आहे. अटक झालेल्या आरोपीकडून 18 दुचाकी जप्त करण्यात आलेल्या असून त्याची एकूण किंमत 8,90,000 रुपये आहे. तसेच त्याच्यावर 60 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहे. हिंजवडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बाणेर म्हाळुंगे येथील एका गृहनिर्माण सोसायटीतील बुलेट आणि दुसऱ्या दुचाकी चोरीला गेल्या होत्या. पोलिसांनी या चोरीच्या तपासासाठी 80 CCTV कॅमेऱ्याची तपासणी केली. यानुसार अभिषेकच्या अल्पवयीन साथीदाराला ताब्यात घेतले. आरोपीने दुचाकी चोरी करण्याची कबुली दिली आहे.